महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध आणि क्रांतीचे महासूर्य भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो. आजच्या या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल आदरणीय रमेश बैसजी, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेजी, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते बौद्धजन पंचायत समितीचे प्रमुख श्री आनंदराज आंबेडकरजी, श्री सुजात आंबेडकरजी, डॉक्टर राहुल बोधीजी, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित मंगलप्रभात लोढाजी, दीपक केसरकरजी, राहुल शेवाळेजी, अविनाश महातेकरजी, उज्ज्वल निकम साहेब, नागसेन कांबळेजी, आशिष शर्माजी, मंचावरील सातपुतेजी, मंचावरील सर्वच मान्यवर अतिथीगण आणि या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे की केवळ भारताच्या नाही तर जगाच्या इतिहासामध्ये समाज उत्थानाचं जे कार्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आहे ते सोन्याच्या अक्षरात लिहून ठेवण्यात आलेलं आहे. जगामध्ये ज्या व्यक्तीची जयंती सर्वाधिक ठिकाणी आणि सर्वात जास्त लोकांच्या सहभागाने साजरी करण्यात येते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताला एक असं संविधान दिलं की ज्या संविधानाने प्रत्येक व्यक्तीला संधीची समानता दिली, जगण्याचा अधिकार दिला, एक समतेचं राज्य प्रस्थापित करण्याची प्रेरणा दिली आणि आज भारत अत्यंत वेगानं विकसित होतोय. जगातली 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था भारत झालाय. जगातील सर्वात वेगाने विकसित होणारी अर्थव्यवस्था भारत झालाय. याचं काही कारण असेल तर आपले माननीय पंतप्रधान मोदीजी असं सांगतात की याकरता जे भारताला संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं त्या संविधानामुळेच आज भारत या पदावर पोहोचतोय. आणि म्हणूनच मोदीजींनी सांगितलं की माझ्याकरता कुठल्याही धर्मग्रंथापेक्षा मोठं हे भारताचं संविधान आहे आणि हे संविधानच भारताला अत्युच्च शिखरावर पोहोचवू शकतं. आज खरं म्हणजे आपण जर विचार केला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तत्ववेत्ते होते, ते समाजसुधारक होते, ते अर्थशास्त्री होते, ते दूरद्रष्टे होते. 100 वर्षापूर्वी त्यांनी the problem of Indian rupee हे जे पुस्तक लिहिलं, आज 100 वर्षानंतर ज्यावेळेस त्या पुस्तकात आपण डोकावून पाहतो त्यावेळी असं लक्षात येतं की ही व्यक्ती किती द्रष्टा असेल की आमच्या पैशाचा, आमच्या रुपयाचा काय अडचण आहे, इन्फ्लेशन का होतं, त्याच्यावर काय उपाययोजना करता येतील, काळा पैसा कसा जमा होईल, त्या काळ्या पैशापासून कसं आपल्याला बाहेर पडता येईल, या प्रत्येक गोष्टीचं विवेचन हे 100 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून ठेवलंय. आणि म्हणून मला असं वाटतं की आज ज्यावेळी समाजामध्ये समता स्थापित करण्याकरता बाबासाहेबांनी आंदोलन केलं, आपल्याच समाजामध्ये काही लोक हे स्वतःला मोठं समजत होते आणि इतरांना माणुसकीची वागणूकही देत नव्हते. अशा काळामध्ये मानवतेचा संदेश घेऊन समतेचं राज्य आहे, या ठिकाणी कोणीही जन्माने मोठा होणार नाही, कर्मानं मोठं होण्याचा प्रत्येकाला संधी मिळेल, अशा प्रकारचा संदेश हा खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिला. आणि म्हणूनच या महामानवाच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्याला जो मार्ग त्यांनी दाखवलेला आहे त्या मार्गाने चालण्याची प्रतिज्ञा ही वारंवार घेतली पाहिजे आणि त्याच मार्गाने भारत देश हा जगातला सर्वोत्तम देश होऊ शकतो हे देखील या ठिकाणी प्रतिपादित केलं पाहिजे. मला अतिशय या गोष्टीचं समाधान आहे की मागच्या काळामध्ये मुख्यमंत्री असताना इंदू मिलच्या जागेचा प्रश्न आपण सोडवू शकलो.
माननीय पंतप्रधानांनी आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर तात्काळ ती जागा आपल्याला दिली, तिथलं काम आपण सुरू केलं. मध्यंतरी कोविडमुळे काम जरा स्लो झालं होतं, पण माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः जाऊन आढावा घेतला, त्यातल्या ज्या अडचणी होत्या त्या दूर केल्या आणि आता अत्यंत वेगानं काम या ठिकाणी चाललं आहे. आणि आताच आनंदराजजींनी जसं सांगितलं की आता पुतळ्याचं अप्रुव्हल देखील जवळपास झालेलं आहे आणि म्हणून आपण जी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केली, लवकरच माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही ती बैठक बोलवू आणि काही त्याच्यातल्या उणीवा असतील तर त्या दूर करू. पण आमचा प्रयत्न आहे की पुढच्या वर्षभरामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये हे स्मारक आपल्याला त्या ठिकाणी वेगानं तयार करता यावं आणि म्हणून स्वतः मुख्यमंत्री त्याच्याकडे लक्ष देत आहेत. मुख्यमंत्र्यांनी आपल्या वॉर रूममध्ये हे स्मारक ठेवलेलं आहे आणि दर 15 दिवसाला त्या स्मारकाची काय परिस्थिती आहे या संदर्भातला एक अहवाल हा माननीय मुख्यमंत्री प्राप्त करत असतात. आणि मला विश्वास आहे की जगाच्या पाठीवर हेवा वाटावं असं हे स्मारक या मुंबईमध्ये कोणीही आलं तरी त्याला बाबासाहेबांचं दर्शन घेऊनच पुढे जावं लागेल अशा प्रकारची रचना असलेलं हे स्मारक या ठिकाणी आपण तयार केलं आहे. मला याही गोष्टीचा आनंद आहे की मागच्या काळामध्ये लंडनमधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे घर की ज्या ठिकाणी राहून त्यांनी शिक्षण घेतलं, या घराचा लिलाव होता. त्यावेळी महाराष्ट्र सरकारतर्फे आम्ही त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला हे घर घ्यायचं आहे. केंद्र सरकारने आम्हाला मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यवस्था करून दिली आणि महाराष्ट्र सरकारने ते घर त्या ठिकाणी घेतलं. तिथे आपण एक संग्रहालय सुरू केलेलं आहे आणि काही अडचणी त्या ठिकाणच्या होत्या, पण आता सिटी काउन्सिलची केस देखील आपण जिंकलो, त्यामुळे त्या ठिकाणी आता संग्रहालयाला अधिकृत अशा प्रकारची मान्यता मिळालेली आहे. आणि मी ज्यावेळेस त्या संग्रहालयात गेलो, अनेक दुर्मिळ अशा प्रकारचे पेंटिंग्स त्या ठिकाणी होते, काही पत्र होते आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं की बाबासाहेबांना अनेक भाषा ज्ञात होत्या. त्यांचं जर्मन भाषेत लिहिलेलं पत्र त्या ठिकाणी आहे की जे पूर्णपणे जर्मन भाषेत लिहिलेलं आहे आणि ती भाषा देखील त्यांना त्या ठिकाणी ज्ञात होती. त्यामुळे अशा प्रकारचे हे महामानव, आपल्याला कल्पना आहे की नागपूरला दीक्षाभूमीमध्ये देखील आता आपण मोठ्या प्रमाणात मागच्याही काळात कामं केली, आताही आपण 100 कोटी रुपये देऊन त्या ठिकाणी कामं करतो आहोत, जेणेकरून ज्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्माची दीक्षा दिली आणि खऱ्या अर्थानं ज्या धम्माने बिना तलवारीने जग जिंकून दाखवलं, त्या विचाराला पुनर्रोपित करण्याचं काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूर इथे केलं आणि म्हणून ती दीक्षाभूमी देखील ही जागतिक नकाशावर असली पाहिजे. ती आहेच, पण जगातनं येणाऱ्या पर्यटकांना आणि बौद्ध धम्म उपासकांना त्या ठिकाणी आकर्षण वाटलं पाहिजे अशा प्रकारच्या व्यवस्था या देखील आपण त्या ठिकाणी पूर्णपणे करतो. ड्रॅगन पॅलेस टेम्पलमध्ये देखील जवळजवळ 150 कोटी रुपयाचा प्लॅन आपण त्या ठिकाणी अर्धा एक्झिक्यूट केलाय, अर्धा एक्झिक्यूट करतो आणि यातनं एक पूर्ण टुरिझम सर्किट हे आपण तयार करतो की ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या बुद्धिस्ट साईट्स आहेत या साईट्सला परदेशात येणारे पर्यटक देखील जाऊ शकले पाहिजेत, त्यांनी धम्माचाही अभ्यास केला पाहिजे आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसमोर देखील ते नतमस्तक झाले पाहिजे. अशा प्रकारची व्यवस्था ही आपल्या शासनाच्या वतीनं करण्यात येते. आमच्या मुख्यमंत्र्यांनी ज्याचा उल्लेख आताच झाला, बार्टीचा निर्णय काल घेतलेला आहे. त्या ठिकाणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीमध्ये काही इमारतींचा प्रॉब्लेम होता, त्याही संदर्भात मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतलेला आहे की शासनाच्या वतीनं, कारण हा ठेवा आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तयार केलेली अशा प्रकारची एक धरोहर आहे आणि म्हणून त्याही ठिकाणी आमच्या मुख्यमंत्र्यांनी जो काही निधी आहे तो उपलब्ध करून देऊन आणि तिथली कामं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि मला विश्वास आहे की आपण सगळे लोक मिळून हा निर्धार करूया की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या मार्गानच आपण सगळे चालू. तोच मार्ग खरा मार्ग आहे, तोच मार्ग समतेचा मार्ग आहे, तोच प्रगतीचा मार्ग आहे, तोच भारताला अत्युच्च शिखरावर नेणारा मार्ग आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा त्यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला या ठिकाणी निमंत्रित केलं त्याबद्दल आभार मानतो. माननीय राज्यपाल महोदय आणि माननीय मुख्यमंत्र्यांची मी या ठिकाणी परवानगी घेतली आहे, कारण नागपूरमध्येही आज जयंतीचे कार्यक्रम आहेत. एक फार मोठं कन्व्हेन्शन सेंटरचं उद्घाटन त्या ठिकाणी आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कन्व्हेन्शन सेंटरचं उद्घाटन करतोय आणि म्हणून मी भाषण केल्यानंतर जाणार आहे. खरं म्हणजे हे औचित्याला धरून नाही, मुख्यमंत्री आणि राज्यपालांचं भाषण मी ऐकलं पाहिजे, पण त्या दोघांनी मला परवानगी दिली आहे आणि म्हणून त्यांची परवानगी घेऊन या ठिकाणून रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय भारत.